नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे साळेगावमध्ये. आजचा साळेगावचा बाजारचा व्हिडिओ स्टार्टिंग करण्या अगोदर म्हणलं आपलेच बैल दाखवा. तर पाहताय मित्रांनो, बैल बाजारात येऊन उभा आहेत. गोकुळ खाली बसलाय. बैल <clears throat> मुद्दाम आज बाजारात आपण आणलेले आहेत दाखवायसाठी सगळ्यांना. आणि आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये देखील तुम्ही कमेंट करून सांगा, हे बैल जोड तुम्हाला अख्ख्या बाजारामध्ये उजवी वाटली, कशी वाटली. हे आपले सबस्क्रायबर आहेत 4-5 जण. कोणत्या गावाहून आले म्हणले तुम्ही? शिरपुराहून आलेले. तर पाहता मित्रांनो, शिरपुरा गावातून आलेले ते. तालुका कोणता येतो तुम्हाला? केज होतो. तर तालुका केज, जिल्हा बीडचे हे आपले सबस्क्रायबर आहेत. भेटण्यासाठी आले ते मला, तर दिसलो मी तर थोडे बोलायला लागले. आता पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बाजाराचा आजचा पाहायला मिळणारच आहे मित्रांनो. नसताना तर सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला तर मित्रांनो, हिरा साळेगाव बाजाराचा व्हिडिओ स्टार्ट करूया. ओ गोरे कोणाचे ते? काय सांगितले मामा? तोंडे सांगा आम्हाला, टाकायचं ह्याच्यावर, पत्रकार आहेत आम्ही. सांगा.
किंमत सांगायची त्यांची?
त्या गोऱ्याची? हा, 70,000. चालू आहेत गाडी फिडी ना? गाडी लावताल चालू, दुबेल चालू. 70,000. आणि दातावर कशी ते? ते पांढरा आदत आहे, कोस दोन दात आहे. 70,000 रुपये सांगतात मित्रांनो बाबा, व्यवहारात कमी जास्त करते. त्यांचा मोबाईल नंबर असला तर मोबाईल नंबर सांगा मामा.
सांगा, येतोय फोन तुम्हाला, फोन नंबर सांगा.
85 52 90 62 85.
हा. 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 ठीक आहे. तर मित्रांनो, यावर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे कोस कोणाचं आहे? काळं मोरं कोणाचं आहे? काय सांगितले मामा? किंमत काय सांगितली?
त्याची किंमत 35,000.
35. आदतच आहे ना अजून?
आदतच आहे, चालू आहे काम.
धरलंय कशाला?
हा, सगळ्या कामाला चालू.
कामाला बी धरलेलं आहे. बरं, आज किती आणलेत तुम्ही? काय एवढं एकच कोण आणलेलं?
एकच आणलं.
शेतकरी. कोणत्या गावचे शेतकरी? कोरेगावचे. तर नंबर असला सांगा तुमचा.
7809 30 63 20.
हा. ठीक. पाहता मित्रांनो, हे कोण वाले इकडचे बांधव?
मालक नाही.
मालक बाहेर गेले. तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो साळेगावचा बाजार आजचा भरलेला आहे. तुम्हाला संपूर्ण बाजाराचा व्हिडिओ व्यवस्थित दाखवणारच आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पेजवर पाहत असाल तर पेजला देखील फॉलो करा मात्र विसरू नका. व्यापारी काय सांगितले खोंडायचे?
45.
धरलेले आहेत कशाला?
हा, झोपलेत सगळ्या ह्याला झोपलेले.
झोपलेले आहेत. 45. दात लावलेत का आदतच आहे?
नाही नाही, आदत.
आदत आहे.
11 महिन्यात, 15 महिन्यात.
11 आणि 15 महिन्यात. नाही कामाला धरले म्हणल्यावर मग ते दात लावू शकतेत ना, त्याच्यामुळे विचारलं.
झोपले.
ह्यांची काय सांगितले?
ती बी आदत आहे तर.
आदत आहे. ह्यांची काय?
80.
80,000. ठीक. तर म्हैसूर खोंड कसं आहे दातावर, त्याची काय सांगितली?
चार दात झाला.
4 दात झाला. धरलेला आहे कशाला?
हा, सगळी गॅरंटी त्याची.
सगळी गॅरंटी. बरं, <clears throat> किंमत काय सांगितली याची?
55,000.
55. ठीक. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रशांत गायकवाड.
हां.
9503 538301.
ठीक.
पाहता मित्रांनो, असा बाजार आहे. आता हे लाईनी लाईनी कव्हर करतो. हे पट्टा आधी कव्हर करतो, नंतर पलीकडचा कव्हर करतो. इकडं पलीकडे थोडा खाटी माल असतो. अय, व्यापारी, काय सांगितले यांचे किंमत? काय सांगितली किंमत? 1 लाख. बर, जोडलेलीच आहेत. ह्यांचे काय सांगितले?
1.25 लाख.
जर्श्यांचे 1.25 लाख. ते दातावर शिल्लक आहेत का काही? किती?
6-7.
6-6 दात. सगळ्या कामाला चालू आहेत ना? सगळ्याला चालू. पलीकडच्या जोडीच काय सांगितले? ह्या जोडीचे काय सांगितले?
हे काय?
हो.
1.40.
1.40. जुळलेले आहेत.
हा, जुळले ते.
बर, व्यापारीच आहेत ना?
हा, व्यापारी सांगा.
मोबाईल नंबर असलाच सांगा.
9767.
हा.
265422.
ठीक. पाहता मित्रांनो, 1.40 सांगतात, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. पाहतोय बैल मागून. अरे कोल्लो भाई, ये जोडी किती हो? तर मित्रांनो, पलीकडचे जे 95,000 सांगतात, या जोडीचे 65,000 रुपये सांगतात. यांची 1,20,000 रुपये सांगतात. नंबर सांगा. नंबर बोलो, नंबर, मोबाईल नंबर. हा.
18 13 13.
अरे, कुणाची आहेत जर्सी? हा, सांगा किंमत.
त्यांचे 1,20,000 सांगायला येतं.
1,20,000 सांगा, व्यवहारात कमी जास्त.
कमी जास्त होईल, कडदात फिरते.
किती, 2.5-3 टन चाललेले आहेत का?
3.5 टनांचं.
3.5 टनाने चाललेले आहेत. बरं, ते पलीकडचे कोणावाले?
आपले ते.
बरं, ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे सांगाय 1.25 लाख.
1.25 लाख आहेत सांगायला. अर्धे आहेत का?
हा.
अर्धे आहेत बैल म्हणलं, अर्धे आहेत का अर्ध्याच्या अलीकडे आहेत?
अर्ध्याच्या अलीकडे कडदात फिरते दोन्ही.
बर, नंबर सांगा, गाव सांगा तुमचं.
गाव विडा, 9095214141.
हा, ठीक. ते कुणावाले ते बारकाले? मामा, काय सांगितले गोऱ्यांचे?
त्यांचं 65,000.
65. चालू आहेत? चालू आहेत.
चालू.
दात लावलेत का त्यांनी?
चौसष्ट झाला, दोन्ही चौसष्ट.
दोन्ही चौशे आहेत. हे बी तुमच्यावालेच आहेत का? ह्यांचे काय सांगितले?
त्यांचं 75.
75. ह्यांचे कसे आहेत दातावर?
आजच.
आदत आहेत दोन्ही बी. ते पलीकडचे तुमच्यावालेच आहेत का?
पुतण्याचे.
किंमत तर माहीत असेल तुम्हाला.
ए इलो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा, त्यांचा घेतो मी नंतर. मोबाईल नंबर असलाच सांगा.
मोबाईल नंबर सांग रे माझ्यावर.
ह्यांची किंमत सांगा आधी, पुन्हा नंबर सांगा.
ह्यांची सांगाय 70, द्यायला 65.
ठीक. पलीकडचे
पलीकडे सांगाय 45, द्यायला 40.
मोबाईल नंबर सांगा.
9623 66 37 14.
हां, ठीक. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
टाकळे.
चाल. अरे भाया इकडे कोणाची आहे ती? सांगा यांची किंमत सांग.
त्यांची 21.
21.
हां.
ठीक. त्याची काय सांगितली?
त्याची 55.
55,000.
हां.
तांबडं?
60,000.
60,000. त्यात जोड?
जोड ना.
सुट्टाच आहे. व्यापारच आहे का तुझा?
हा, व्यापार आहे.
कोणत्या गावचा आहेस? टाकले. मोबाईल नंबर सांग.
9021 72 14 64.
हा, ठीक. कोणावालेत खोंड? हे काय आणलेत काय तुम्ही?
हा, विका आणले.
बरं, काय सांगितले यांची?
त्यांची किंमत 85.
85,000. दातावर चौशे आहेत का?
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत. एकाला काय लंपी येऊन गेलेलं आहे का?
हा, लंपी दात आहे एखादा पलीकडला.
कमी जास्त होईन व्यवहारात.
हा, व्यवहार.
धरलेले आहेत
हा, धरलेले कामाला आवताला, रिंगीला, सगळ्या कामाला पण.
सगळ्याचे? सगळे कामाला. मोबाईल नंबर सांग तुझा.
9890 971825.
ठीक. व्यापारी काय सांगितले यांचे?
आपले
तुमचे आहेत का? काय सांगितले?
1,40,000.
1,40,000. बर. एकच जोड आणली का आज?
एवढीच आहे तर आमच्यापाशी व्यापार बी नाही, घरचीच बैल.
शेतकरी आहेत म्हणजे?
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत शेतकरी?
टाकळी.
टाकळीचे आहेत. बर. तुमचा मोबाईल नंबर असलाच सांगा.
86 05 34 16 23.
हम्म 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 ठीक. हट रे. कोणाचे आहेत बैल? काय सांगितले हो बैलांची किंमत काय सांगितली?
1 लाख रुपये.
1 लाख. बर. त्या काळ्याचे?
हा, 50,000.
50,000. नंबर सांगा.
वाट नाही.
सांगा.
9172 48 77 11.
हा, 9172 48. ठीक आहे. 77 11. व्यापारी जागेवर नाहीये. काय सांगितले यांचे?
85.
85. दातावर
दात चांगले.
जुळलेत का कसे आहेत?
जुळे जुळे जुळे.
जुळलेले आहेत. शेतकरी का व्यापारी? कोणत्या गावचे? मोबाईल नंबर सांगा.
8378 85 15 09.
हा, ठीक.
अय बरा, यांची किंमत सांग, किंमत सांग ना याची.
75.
75. या जोडीची?
यांची 1.5 लाख.
1.5 लाख. किती टनांनी चाललेली ती?
येऊ 3 3.5 टन.
3 3.5. मोबाईल नंबर सांग.
89 99 722 133.
हा हा ठीक. लय जोरदार हाणामारी चालू आहे मित्रांनो बाजारात. काय झालंय काय नाही काहीच समजायला नाही. पण हाणामारी तर लय जोरदार चालू आहे. कशामुळे हाणायलेत काय हाणायलेत काही समजायला नाही. जोरदार हाणामारी चालू आहे. चला आपण आपलं काम करू. अ बैल कुणावाले ते? कुणाचे बैल आहेत काय की व्यापारीच नाही तिथे. भांडणाकडे पळाले वाटतंय सगळे. फडाफडा आवाज यायला हवा नुसता. तुमच्यावालेत का?
हो.
काय सांगितलं?
तिचे 1,10,000 रुपये.
1,10,000. दातावर?
हा,
दाताला कसे आहेत?
4 दात 2 दात.
4 दात 2 दात. कोणत्या गावचे शेतकरी का व्यापारी?
घ्यायचे.
केचचे शेत.
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर असलाच सांगा.
96 57 92 45 55.
हा ठीक. काय सांगितले बैलांची?
बैलाचे 1.25.
1.25. व्यापारच आहे ना? Mobile number?
9579 7483 28.
ठीक. या जोडीच सांगा या पलीकडच्या. हे काहीच नाही, एक अलीकडचं ऐकायचं का? त्याची किती?
ते आहे.
हे
आपलीच आहेत.
मग ह्यांची सांगा ना.
त्यांचे 75.
75. जुलटी आली. ह्या गावरांची? ह्या अलीकडच्या?
गावरांचे 35.
त्या पलीकडच्या जोडची कितीला ऐकली हो?
ती एकली. 59ला.
59ला व्यापाऱ्याला.
व्यापाऱ्याला.
पलीकडचे कुणाचं ते पिल्लू?
पिल्लू आपलंच आहे.
या जर्शाचे किती, खिलारचे किती? जर्शाचे किती, खिलारचे किती?
जरसं काय?
जर्स नाही. बरं, त्या खिलारचे किती?
खिल्लारचे 25.
25. बर, मोबाईल नंबर सांगा बरं.
9325609042.
ठीक. हट रे. ओ, किती वय जोडीचे इकडच्या?
कुठे नाही काय मला अजून पुढे म्हणतात नाही तो.
हा, सांगा सांगा.
70,000.
70. दातावर?
2 दात 4 दात.
2 दात 4 दात. ठीक. ह्याचे सुट्ट्याचे?
ते सुट्टीचे 25,000.
25. त्या पलीकडच्या वासराचे?
22,000.
22,000. नंबर सांगा.
सांग मोबाईल नंबर.
हा.
08 67 10.
सर बर. हो पाहुणं, काय सांगितले यांचे किंमत काय सांगितली? 1.10. शेतकरी व्यापारी दोन्ही बीत. मोबाईल नंबर सांगा.
8378 08 4603.
हा. हा. ह्यांचे किती? अरे 55. हे कसे दातावर आले तर? बर. फोन तुमच्यावर आहे? पलीकडचं फोन त्याचे किती? 20,000. 30. बर, तर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता मित्रांनो. ओ, कुणावाले बैल हे? कुणाचे? अरे अरे मिटानाच गेलो मागापासून, लच मारामारी चालू आहे मागापासून. नेमकं झालंय काय होय?
काय माहित नाही, मी आता आलो. हा.
पांगवा पांगवी करायला आता काट्या हाणून. कोण हाणायले कुणाला काय मिळत लागाना का? पोलीस आलेत का काय? पोलीस नाही, ह्यांच्यातले ह्यांच्यातच चालू आहे रमटा रमटी. अर्धा तास झालो आहे मिटता मिटा नाही ह्यांचं खेंट.
हा बाबा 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 हा बाबा.